नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 2000 रुपयाचा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाही. या 2000 रुपयाच्या हप्त्याकडे शेतकऱ्यांचे वेध लागलेले आहेत. कधीपर्यंत हा जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे, याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याआधी PM Kisan सन्मान निधीचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित झाला होता. आता शेतकरी राज्य सरकारच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. माहितीप्रमाणे हा हप्ता ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबर पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार असून यामुळे अंदाजे 96 लाख शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी विविध योजनांचा अवलंब करत आहे. PM Kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात, जे त्यांच्या शेतीसाठी आवश्यक खर्चात मदत करतात. याचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे हा आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजना देखील शेतकऱ्यांना अतिरिक्त 6000 रुपये देऊन सहाय्य करते. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा झाली आहे. शेतीसाठी त्यांना अधिक संसाधने उपलब्ध झाल्याने उत्पादनातही वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन्ही योजनांमुळे शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये आर्थिक मदत मिळते. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. शेतकऱ्यांनी ही मदत मुख्यतः शेती संबंधित खर्चासाठी वापरतात. त्यामुळे त्यांना उत्पादन वाढवण्यासाठी आणि शेती सुधारण्यासाठी आधार मिळतो. या निधीमुळे शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळते, त्यांचे दैनंदिन जीवन सुलभ होते आणि आर्थिक ताणतणाव कमी होतो. यामुळे त्यांचे जीवनमान सुधारते आणि शेती व्यवस्थापन अधिक प्रभावी होते. दीर्घकालीन दृष्टिकोनातून या योजनांचा शेतकऱ्यांना सकारात्मक परिणाम दिसून येतो. नमो शेतकरी योजना आता PM Kisan योजनेशी एकत्र केली गेली आहे. यामुळे PM Kisan योजनेत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ मिळू शकेल. दोन्ही योजना एकत्र केल्याने अंमलबजावणी सुलभ आणि परिणामकारक होईल. शेतकऱ्यांना आता आर्थिक सहाय्य मिळवणे आणि अधिक सोयीचे झाले आहे. एकाच वेळी दोन्ही योजनांचा लाभ मिळाल्यामुळे त्यांचे आर्थिक भार कमी होईल. PM Kisan योजनेत नोंदणीकृत शेतकऱ्यांना आता अतिरिक्त फायदाही मिळणार आहे. या बदलामुळे शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेणे सहज शक्य होईल. PM Kisan योजनेच्या 20व्या हप्त्याची रक्कम 2 ऑगस्ट 2025 रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली आहे. यामुळे नमो शेतकरी योजना अंतर्गत 7वा हप्ता लवकरच सुरू होणार आहे. या हप्त्याची रक्कम ऑगस्टच्या अखेरच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल.
अंदाजे 96 लाख शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. सरकारने या हप्त्यासाठी 1900 कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवला आहे. हा निधी मुख्यतः शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांच्या कृषी कामकाजात मदत करण्यासाठी आहे. जर हा हप्ता वेळेवर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला तर त्यांना खरीप हंगामासाठी लागणारी आर्थिक मदत मिळेल. सध्या अनेक शेतकरी या निधीसाठी प्रतीक्षेत आहेत, कारण अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांचे पीक मोठ्या प्रमाणात नष्ट झाले. हवामानाच्या अनिश्चिततेमुळे पिकांचे व्यवस्थापन आणि इतर शेतकरी खर्च पूर्ण करणे अवघड झाले. हा हप्ता शेतकऱ्यांना आवश्यक आर्थिक आधार देईल आणि त्यांची परिस्थिती सुधारण्यास मदत करेल. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते पुढील हंगामासाठी सज्ज होतील. शेतकरी पुन्हा कामावर लक्ष केंद्रित करू शकतील. गेल्या काही महिन्यात निधींच्या विलंबामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन प्रभावित झाले. सध्या त्यांना तातडीने आर्थिक सहाय्य आवश्यकता भासत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी सरकारच्या अधिकृत निर्णयाची वाट पाहत आहे. अशा परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवणे टाळणे गरजेचे आहे. फक्त विश्वसनीय माहितीवर भर देणे महत्वाचे आहे. सरकारच्या घोषणांबाबत शेतकऱ्यांमध्ये आशा कायम ठेवणे आवश्यक आहे. योग्य मार्गदर्शन मिळणे शेतकऱ्यांसाठी अत्यंत गरजेचे ठरते. अफवा पसरवल्याने आर्थिक अडचणी वाढू शकतात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना जो काही नमो शेतकरीचा 7वा हप्ता आहे, 2000 रुपयाचा हप्ता आहे, तो कधी मिळणार आहे व कधीपर्यंत मिळणार, तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याची महत्वपूर्ण माहिती, महत्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 2000 रुपयाचा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाही. या 2000 रुपयाच्या हप्त्याकडे शेतकऱ्यांचे वेध लागलेले आहेत. कधीपर्यंत हा जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याआधी PM Kisan सन्मान निधीचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित झाला होता. आता शेतकरी राज्य सरकारच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. माहितीप्रमाणे हा हप्ता ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबर पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार असून यामुळे अंदाजे 96 लाख शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल.
केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी विविध योजनांचा अवलंब करत आहे. PM Kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये दिले जातात, जे त्यांच्या शेतीसाठी आवश्यक खर्चात मदत करतात. याचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे हा आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजना देखील शेतकऱ्यांना अतिरिक्त 6000 रुपये देऊन सहाय्य करते. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा झाली आहे. शेतीसाठी त्यांना अधिक संसाधने उपलब्ध झाल्याने उत्पादनातही वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोन्ही योजनांमुळे शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये आर्थिक मदत मिळते. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये प्रत्येकी 2000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. शेतकऱ्यांनी ही मदत मुख्यतः शेती संबंधित खर्चासाठी वापरतात. त्यामुळे त्यांना उत्पादन वाढवण्यासाठी आणि शेती सुधारण्यासाठी आधार मिळतो. या निधीमुळे शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळते, त्यांचे दैनंदिन जीवन सुलभ होते आणि आर्थिक ताणतणाव कमी होतो. यामुळे त्यांचे जीवनमान सुधारते आणि शेती व्यवस्थापन अधिक प्रभावी होते. दीर्घकालीन दृष्टिकोनातून या योजनांचा शेतकऱ्यांना सकारात्मक परिणाम दिसून येतो. नमो शेतकरी योजना आता PM Kisan योजनेशी एकत्र केली गेली आहे. यामुळे PM Kisan योजनेत नोंदणीकृत शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा देखील लाभ मिळू शकेल. दोन्ही योजना एकत्र केल्याने अंमलबजावणी सुलभ आणि परिणामकारक होईल. शेतकऱ्यांना आता आर्थिक सहाय्य मिळवणे आणि अधिक सोयीचे झाले आहे. एकाच वेळी दोन्ही योजनांचा लाभ मिळाल्यामुळे त्यांचे आर्थिक भार कमी होईल. PM Kisan योजनेत नोंदणीकृत शेतकऱ्यांना आता अतिरिक्त फायदाही मिळणार आहे. या बदलामुळे शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेणे सहज शक्य होईल. PM Kisan योजनेच्या 20व्या हप्त्याची रक्कम 2 ऑगस्ट 2025 रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली आहे. यामुळे नमो शेतकरी योजना अंतर्गत 7वा हप्ता लवकरच सुरू होणार आहे. या हप्त्याची रक्कम ऑगस्टच्या अखेरच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. अंदाजे 96 लाख शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. सरकारने या हप्त्यासाठी 1900 कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवला आहे. हा निधी मुख्यतः शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांच्या कृषी कामकाजात मदत करण्यासाठी आहे. जर हा हप्ता वेळेवर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला तर त्यांना खरीप हंगामासाठी लागणारी आर्थिक मदत मिळेल. सध्या अनेक शेतकरी या निधीसाठी प्रतीक्षेत आहेत, कारण अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांचे पीक मोठ्या प्रमाणात नष्ट झाले. हवामानाच्या अनिश्चिततेमुळे पिकांचे व्यवस्थापन आणि इतर शेतकरी खर्च पूर्ण करणे अवघड झाले. हा हप्ता शेतकऱ्यांना आवश्यक आर्थिक आधार देईल आणि त्यांची परिस्थिती सुधारण्यास मदत करेल. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते पुढील हंगामासाठी सज्ज होतील. शेतकरी पुन्हा कामावर लक्ष केंद्रित करू शकतील.
गेल्या काही महिन्यात निधींच्या विलंबामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन प्रभावित झाले. सध्या त्यांना तातडीने आर्थिक सहाय्य आवश्यकता भासत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी सरकारच्या अधिकृत निर्णयाची वाट पाहत आहे. अशा परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवणे टाळणे गरजेचे आहे. फक्त विश्वसनीय माहितीवर भर देणे महत्वाचे आहे. सरकारच्या घोषणांबाबत शेतकऱ्यांमध्ये आशा कायम ठेवणे आवश्यक आहे. योग्य मार्गदर्शन मिळणे शेतकऱ्यांसाठी अत्यंत गरजेचे ठरते. अफवा पसरवल्याने आर्थिक अडचणी वाढू शकतात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना जो काही नमो शेतकरीचा 7वा हप्ता आहे, 2000 रुपयाचा हप्ता आहे, तो कधी मिळणार आहे व कधीपर्यंत मिळणार, तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याची महत्वपूर्ण माहिती, महत्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह.